आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. हिंगोली विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा वाढदिवस तीस एप्रिल रोजी सामाजिक उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच हिंगोली विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्ण व नातेवाईकांना फळे वाटप करण्यात आले. तसेच विधानसभा मतदारसंघात सामाजिक उपक्रम घेण्यात आले. हिंगोली शहरातील त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देणाऱ्यांनी सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. यावेळी उपस्थिती हरिओम योगा ग्रुप हिंगोली व विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा काँग्रेस तालुका अध्यक्ष भास्करराव रामराव बेंगाळ साहेब व हिंगोली युवक काँग्रेस अध्यक्ष अभिषेक भैया बेंगाळ सर, पंजाबराव वडकुते, परती सर, वामनराव फुले, दराडे मामा कल्याणकर पाटील, माधवराव बांगर, सुनील गुंडेवार, विलास गुंडेवार, धीरज शर्मा, महेश बोरा, अशोक भालेराव, किशोर निहारे, साहेबराव बांगर, जामणकर साहेब यांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Dhumakul Maharashtra Newsसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.